यूट्यूब चॅनलला. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे कृषी संवर्धन महाराष्ट्र आणि आपण दररोजच्या प्रमाणे आजही छत्रपती संभाजीनगर जाधववाडी इथले मंडीचे जे भाव आहेत ते बाजार भाव आपण जाणून घेऊ घेणार आहोत. तर चला बघूया आजचे बाजार भाव. शेठ नमस्कार. आज वांग्याची रेट काय झाली हो?
वांगे चारशे रुपये,
चारशे रुपये कॅरेट.
चारशे रुपये कॅरेट.
सुपर क्वालिटी माल चारशे रुपये कॅरेट.
सुपर नाही, हलका माल थोडं, मग मिक्स माल आहे दोन्ही, मोठा आणि बा- हे.
दोन्ही मिक्स माल आहे. हा, मोठा थोडा जाड आणि कमी जाड.
हा पाचशे साडेपाचशे का चांगला माल, मी हलका आहे थोडा.
पाचशे साडेपाचशे रुपये कॅरेट. अच्छा, चारशे रुपये विकतोय.
ते चारशे रुपये किलो,
अच्छा, आणि बारीक माल असेल
पाचशे साडेपाचशे चांगला माल, एक नंबर माल, पाचशे साडेपाचशे.
चांगला माल, एक नंबर माल पाचशे पाचशे साडेपाचशे रुपये कॅरेट. त्यानंतर लांब वांगे तीनशे रुपये कॅरेट.
लांब वांगे तीनशे रुपये, लांबे वांगे तीनशे रुपये कॅरेट.
अच्छा, त्यानंतर आपलं भोपळा हो, भोपळा अडीचशे रुपये पन्नी, पंधरा किलोची पन्नी अडीचशे रुपयाला पन्नी.
भोपळे अडीचशेला, पंधरा किलोची पन्नी, अडीचशे रुपयाला.
आणि झेंडू
झेंडू काय वीस रुपये किलो विकू लागू. झेंडू विकत नाही आपण सहसा, पण ती शेतकरी चार पण नाही त्याच्यामुळे विकू लागलो. पंधरा वीस, हा वीस रुपये किलो.
अच्छा अच्छा वीस रुपये किलो विकताय. हां हां. त्यानंतर बीन्स,
बीन्स पंचवीस रुपये, तीस रुपये.
बीन्स पंचवीस रुपये तीस रुपये किलो.
हा हलका माल ते थोडा,
अच्छा, हलका माल आहे त्याच्यामुळे पंचवीस रुपये. सुपर क्वालिटी माल असेल तर तीस रुपये किलोपर्यंत.
तीस पस्तीस, तीस पस्तीस चाळीस लोक.
अच्छा, आणि हे जे कारले आहे, कारले
हम्म. हे राटण आहे दहा रुपये किलो आहे, ते सुपर माल तिकडे काढल्या.
हा हा हे दहा रुपये किलो.
हे वाकडे, वाकडे मोठं साईज आहे ते दहा रुपये किलो, ते अठरा रुपये किलो. अठरा सोळा पंधरा या भावात कारली करू आज, दोन तीन भावात माल पाहून क्वालिटी पाहून.
अच्छा, ते अठरा रुपये किलो, ते सुपर क्वालिटी अठरा रुपये किलो.
ही सुपर क्वालिटी एकदम बारीक माल आहे, अठरा रुपये किलो.
अच्छा, आणि हे दहा रुपये किलो.
हम्म. दहा रुपये किलो राटण.
ओके. आणि शिमला मिरची हो?
शिमला ती खरडा माल समजा, ते राटण आहे शिमला, एकशे वीस रुपये शंभर रुपये.
हां, अच्छा,
सुपर चारशे रुपये विकू लागली, एक नंबर माल सुपर शिमला.
ओके. राटण म्हणजे कालचा माल आहे,
राटण म्हणजे दोन नंबर माल, दोन नंबर माल.
दोन नंबर माल. अच्छा,
तिला व्हायरसवाली मिरची शिमला येते ती, तिला साप माल नसतो तो, डागी राहत थोडक्यात, नाही तर तिच्यावर जाळी वगैरे येते, हा फंगस टाईप थोडस.
हां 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 बरोबर. थोडी डागी खराब राहते. हां हां, अच्छा अच्छा.
त्यात
त्यानंतर आणखी जी मिरची हो पोपटी बलराम
बलराम अडीचशे रुपयाला, पंचवीस रुपये किलो, दहा किलोची बॅग आहे, अडीचशेला पन्नी, चांगला माल अडीचशेला पन्नी, दहा किलोची पंचवीस रुपये किलो बरोबर.
अडीचशे रुपयाला पन्नी, दहा किलोची पन्नी आहे, पंचवीस रुपये किलो पडते. त्यानंतर आणखी फुलगोबी
फुलावर वर तीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस तीस आजचे भाव फुलावरचे.
फ्लावर पंचवीस पासून तीस रुपयापर्यंत,
हा काल वीस विकली, आज पंचवीस रुपये, पाच रुपये वाढले समजा फुलावर.
आज वाढले समजा पाच रुपये.
हम्म, माल चांगला आहे फुलावर.
हां, पंचवीस तीस रुपयापर्यंत चालू आहे.
हा काकडी वाढली आज, काकडी सोळा पंधरा रुपये विकली, बारीक सुपर माल.
काकडी का? हिरवी काकडी.
हिरवी काकडी हा बारीक सुपर माल
अच्छा, हिरवी काकडी काय किलो आणलं?
पंधरा सोळा, चांगला माल, बारीक माल.
पंधरा सोळा रुपये किलो. अच्छा, बारीक माल असेल, सुपर क्वालिटी माल असेल तर पंधरा ते सोळा रुपये.
हम्म. पंधरा सोळा रुपये आजचे भाव. हा आजचे भाव
हा, अच्छा अच्छा. आणि अशी जर थोडं लो असेल तर दहा रुपये किलो.
दहा रुपये बारा रुपये.
हां, चालते.
हा मोठा साईज थोडी.
धन्यवाद शेठ.
हो.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आज भाव फुलगोबी त्यानंतर काकडीमध्ये वाढलेले आहेत. शेठजी नमस्ते, आजचा लिंबाचा रेट काय चालू है हो?
ये चालू है बाईस रुपए किलो,
बाईस रुपए किलो. अच्छा, और ये बोरी में कितना किलो आता है?
पच्चीस किलो।
पच्चीस किलो ये बोरी में. अच्छा, और बाईस रुपए किलो चालू है, सुपर क्वालिटी माल.
यस।
ठीक आहे, चलो thank you. तर बघूया आणखी समोर जाऊन लिंबाचे भाव एक वीस ते बावीस रुपये किलोपर्यंत चालू आहे.
क्या बताओ आपका भीड़ क्या बताओ? बीस रुपए से लेके बीस रुपए से लेके तो पच्चीस रुपए तक,
बीस रुपये से पच्चीस रुपये तक.
पच्चीस रुपए तक सुपर सुपर बीस रुपए.
सुपर क्वालिटी माल पच्चीस रुपये, थोड़ा लो हुआ तो बीस रुपये. अच्छा,
आइए वांगी साढ़े साढ़े तीन सौ से लेके तो चार सौ रुपए तक कैरेट है.
वांगे काय किलो विकतात? कॅरेट चारशे रुपयापर्यंत गॅरंटी.
कैरेट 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 चार सौ रुपये तक कैरेट.
अच्छा, साडेतीनशे रुपयापासून चारशे रुपयापर्यंत,
हम्म काकड़ी काकड़ी पाँच रुपए से लेके तो छह रुपए तक,
पाच रुपयापासून सहा रुपयापर्यंत.
सहा रुपये
अच्छा, आणि अद्रक
है ना. सत्तर अरे ना आपको अदरक तो बता रहे अदरक ये अदरक पैंतालीस से लेके तो पचास रुपए तक, पन्नास रुपए तक, सुपर क्वालिटी पन्नास.
पंचेचाळीस रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत. अच्छा, सुपर क्वालिटी माल पन्नास रुपये. ओके, तर समोर जाऊन बघूयात आपण जीपवर मिरचीचे भाव जाणून घेऊयात आणि त्यानंतर आपण डायरेक्ट शेतकऱ्यांशी संबंध संपर्क साधूयात. तुम्ही घे इधर शिमला मिरची काय रेट झाली हो?
समोरची तीनशे दहा,
ही ज्वेलरी,
दोनशे,
ही ज्वेलरी दोनशे, हा
हे चारशे रुपयाला,
चारशे रुपयाला पन्नी. आणि हा चारशे रुपयाला पन्नी.
चारशेला, चारशे रुपयाला.
हे काय?
ही मोठ्या भरतीमध्ये जर आणली वीस पंचवीस किलोच्या भरतीमध्ये तर वीस रुपये वीस बावीस रुपये भाव चालू आहे.
हा
दहा किलो अशी कमी आणली तर तीस पस्तीस रुपये भाव चालू आहे.
हा तीस पस्तीस रुपये.
हा,
तर आता ही जी पन्नी किती किलो पर्यंत भरते?
दहा किलो
दहा किलो पर्यंत, म्हणजे हिचा तीस ते पस्तीस रुपये रेट.
तीस पस्तीस रुपये रेट.
जास्त मोठा घेतला ना, जास्त व्यापारी घेतले ना मोठा रेट म्हणजे मोठा माल विकायला त्याला परेशानी होती.
हा
जास्त घेतल्यावर खराब होतो ना, कमी असला का तर पटकन विकून जातो, दोन जण मिळून घेऊ शकते असं.
हा. आता ही पन्नी किती रुपयाची?
आता ही साडेतीनशे रुपयाची.
साडेतीनशे रुपयाला पन्नी.
हा साडेतीनशे रुपये.
आणि शिमला मिरचीच?
शिमला मिरची दोन म्हणजे एक नंबर जर घेतली ती बेलगम ती पाचशे रुपयाला, पन्नास रुपये किलो किलो.
हा, शिमला पन्नास रुपये किलो.
आणि त्याच्यातली जाड घेतली ते बघा ती ती चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो.
हा, ती वाली चाळीस पंचेचाळीस रुपये किलो.
हा
अच्छा. आणि हे खरडा माल
खरडा माल दोनशे रुपयाला वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो. ती पिकाडोर
दोन नंबर आहे ती.
दोन नंबरचा माल आहे.
ती एकशे दहा रुपये, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो आहे.
हा,
त्यातला एक नंबर माल पंचवीस रुपये किलो, वीस बावीस पंचवीस.
अच्छा, चालते. धन्यवाद शेठ. चला समोर जाणून घेऊयात आणखी बाजारभाव. जी फोर मिरचीचा भाव जाणून घेऊयात आज.
जैसे लो आज भाऊ, यही पे लो आज इंटरव्यू मौलाना का.
क्या झाले आज जी फोर मिरची?
आज जी फोर मिरच्या बावीस रुपये झालेले आहे.
बावीस रुपये.
Super first quality बावीस रुपये.
super quality बावीस रुपये. आणि थोडीशी लो क्वालिटी असेल तर?
लोकल जे काय कमी भावाचे व्हायरस वाले जे मिरची आहे ते अठरा रुपये वीस रुपये विकले.
हा, सुपर क्वालिटी वीस बावीस रुपये किलो. आणि आणखी कोणती मिरची आपल्याकडे?
काय म्हणले?
मिरची आणखी दुसरी कोणती? बस फक्त जी फोर आहे, जी फोरच आहे आज.
दुसरे आपल्याकडे ह्या जी फोरच आहे.
चालतंय.
रताळा आहे, रताळ्याचे तीस रुपये बत्तीस रुपये बाजार आहे याचे.
हा,
आणि शेंगा बावन्न रुपये पंचावन्न रुपये दोन दाणे.
भुईमांग भुईमुग शेंग
पंचावन्न रुपये बावन्न रुपये बावन्न.
पंचावन्न रुपये ते बावन्न रुपये. अच्छा. आणि रताळ
रताळा बत्तीस तेहतीस रुपये
बत्तीस तेहतीस रुपये किलो.
किलो.
हा, आणि शेंग बावन्न रुपये किलो.
बावन्न
हा, आणि मिरची बावीस रुपये किलो पर्यंत.
बावीस रुपये.
चालतं, धन्यवाद शेठ. रताळी तीस ते बत्तीस रुपये किलो. त्यानंतर भुईमुग शेंग, भुईमुग शेंग एक बावन्न त्रेपन्न रुपये किलो. आता बघूयात पत्ताकोबी आणि टोमॅटोचे रेट जाणून घेऊयात. शेठ नमस्कार. पत्ताकोबीचा काय रेट चालू आहे आज?
पत्ताकोबी विकू राहिली दहा रुपये किलो.
दहा रुपये किलो.
खिरे अठरा रुपये खिरे, अठरा.
खिरे अठरा रुपये किलो.
हम्म.
आणि ते जे गिलका आहे ते
ते गिलक इकडं पंचेचाळीस रुपये किलो.
पंचेचाळीस रुपये किलो.
हम्म.
आणि हे शिराचं दोडकं चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपये किलो. किलो.
आणि पांढरं कारलं शेट
पांढरं कारलं इकडे तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो. आणि हे टोमॅटो
टमाटो इकलं हे शंभर रुपयाला इकलं, गावरान इकलं दोनशे रुपयाला.
हे वैशाली जे सेगमेंट आहे तो विकला शंभर रुपये.
वैश नाही वैश नाही नाही हा हे वैशाली हे हे शंभर रुपये कॅरेट.
हा हा शंभर रुपये कॅरेट.
हा, आणि हा इकला दोनशे रुपये कॅरेट.
आणि गावरान विकला दोनशे रुपये कॅरेट.
दोनशे रुपये कॅरेट.
त्यानंतर हे चुवा कारला
हे इकलं पंचवीस रुपये, तीस रुपये.
पंचवीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत.
हा,
चालते, धन्यवाद शेठ. आणि बीन्स हो?
वीस नाही, ते चवळी.
हा सॉरी, चवळी
चवळी इकली पंचवीस रुपये किलो.
पंचवीस रुपये किलो.
किलो.
ओके. वाल
वाल तीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस पासून तीस पर्यंत.
पंचवीस ते तीस रुपयापर्यंत माल पाहून.
लाल पाव.
चालते चालते, धन्यवाद शेठ.
डॉक्टर
चला आता डायरेक्ट एकदा गाजराचा रेट जाणून घेऊयात. आज काय बाजार भाव चालू आहे गाजराची तर, आणि त्यानंतर शेतकऱ्यांशी संपर्क करूयात डायरेक्ट. शेठ नमस्कार. आजचा गाजराचा काय रेट चालू आहे शेठ?
गाजर छत्तीस रुपये,
छत्तीस रुपये. आणि त्याच्यानंतर बीट
बत्तीस.
बीट बत्तीस रुपये. गाजर छत्तीस रुपये किलो आणि बीट बत्तीस रुपये किलो. चालते, धन्यवाद शेठ. बीट बत्तीस रुपये किलो आणि गाजर छत्तीस रुपये किलो.
रताळा.
रताळ बत्तीस तेहतीस रुपये किलो. आम्हाला माहित नाही ना, एकदा तिकून येतो, लाईव्ह झाली होती. <laughs> कृषी संवर्धन महाराष्ट्र. बघूयात टोमॅटोचे रेट. डांगर दहा रुपये किलो पर्यंत चालू आहे आजचे रेट.
कोणाची काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आम्ही लगेच त्या मालाचा लगेच भाव सांगू तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला लगेच येईल.
सांगितलं ना त्याला, टमाट्याची बरबादी आली, सांगू द्या न्यूज मध्ये.
आज काय रेट चालू आहे टोमॅटोची?
काय नाही, शंभर रुपयाला मागू राहिलो सुपर मला काय सांगा तुम्हाला,
आणि हे गावरान हे कॅरेट
शंभर शंभर रुपयाला मागू राहिले.
शंभर रुपयाला कॅरेट मागताय का?
टमाट्याला फेकून द्यायचं कामाला सेट.
अच्छा,
काय माल सौ रुपये वाला है, बोलो ना न्यूज में उनको सौ रुपये में मांग रहे हैं, व्यापारी देवा.
चला झाले आता.
झाले का शेठ? नमस्कार. टोमॅटोचं काय रेट चालू आहे शेटात?
हमारे सौ अस्सी एक सौ बीस.
शंभर रुपयापासून ते एकशे वीस रुपये कॅरेट. सुपर माल एकशे वीस रुपये,
सुपर माल डेढ़ सौ एक सौ साठ.
दीडशे एकशे साठ रुपये सुपर माल. आणि थोडा लो असेल तर शंभर रुपयापासून स्टार्ट होतो. अच्छा, चालतं, धन्यवाद शेठ. ॲव्हरेज रेट एकशे वीस रुपये सर. शंभर शंभर रुपयापासून स्टार्ट होत आहे तर एकशे साठ रुपयापर्यंत खतम. खूप पडले सर टोमॅटोचे रेट एकदम पडलेले आहेत. तर मंडळींना आपण जाणार आहोत आता डायरेक्ट शेतकऱ्यांकडे, शेतकऱ्यांशी संपर्क साधूयात आपण आता. हम्म. आमच्या चॅनलचा जो मेन उद्देश जो आहे तो शेतकऱ्यांपर्यंत मंडीचे जे रेट चालू आहे, जो बाजार भाव चालू असतो दररोजच्या प्रमाणे, तो आम्ही दररोजच्या प्रमाणे सतत सतत टाकत असतो, जेणेकरून तुम्हाला इकडे तिकडे भटकण्याची गरज पडत नाही. डायरेक्ट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि आज दररोजचे जे बाजार भाव असतात ते जाणून घ्या, जेणेकरून तुमचा फायदा होईल. तुम्हाला डायरेक्ट इथे येण्याची गरज पडत नाही. तुम्ही आमच्या चॅनल थ्रू सगळे काही बाजार भाव जे आहेत ते जाणून घेऊ शकतात. आणि आमचं फक्त एवढंच आहे की अन्नदाता सुखी भव.
सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो.
तुम्ही डायरेक्ट शेतकरीत का की शेतकऱ्यापासून घेऊन इकडे विकताय? दोन्ही पण आहे. मग भेंडी तुम
शेतकऱ्या शेतकऱ्याकडून घेतो ना, आमचं घरचं पण
तुमचा घरचा माल, भेंडीचा माल तुमच्या घरचाच आहे का? गवार आहे का? आणि गवार काय किलो विकताय?
ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो. आणि
शेतकऱ्याचा भाव काय चालू आहे आज भेंडीचा?
भेंडीचा पन्नास पंचावन्न.
पन्नास पंचावन्न रुपये. अच्छा, चालतंय.
सध्या लाईव्ह कमी घे.
वांगे हो साठ रुपये किलो शेतकऱ्यापासून.
वांगे साठ रुपये. शेतकऱ्यापासून पन्नास रुपये किलो आणले.
अच्छा, चालतंय, धन्यवाद. समोर जाऊन बघूयात. हे जे आहे ते शेतकऱ्यापासून माल घेऊन इथं मंडीमध्ये विकणारे आहेत. याचा आपल्याला काही फायदा नाही. आपण डायरेक्ट संपर्क शेतकऱ्याशी साधूयात, जेणेकरून तुम्हाला जो आणलेला माल आहे तो नेमकं काय बाजार भाव त्याचा चालू आहे ते आपल्याला लगेच कळतं. बघूयात. आजी कुठले तुम्ही?
मांडक्याचे का रे बा?
मडकी.
हा.
आणि लिंबू तुमच्या शेतातलेच आहे का?
हो बाबा.
आणि काय किलो विकताय?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये किलो विकताय का? आणि ही संत्री?
तीस रुपये किलो.
संत्री पण तुमच्या शेतातली?
हो.
बाग लावलाय का संत्रीचा?
बाग आहे बाग.
आणि काय किलो विकताय?
ही तीस रुपये आहे, चाळीस रुपये.
लिंबू चाळीस रुपये किलो आणि संत्री तीस रुपये किलो विकताय.
तीस तीस.
चालतंय. भाऊ राम राम. हे गवतीच्या तुमच्या शेतातलीच आहे गाव?
हा.
आणि कसं विकताय? काय कितीला विकताय?
दहाला तीन.
हे दहा रुपयाला विकताय का?
दहाला तीन.
दहाला तीन विकताय. अच्छा, गाव कोणतं आहे तुमचं?
तीन चार. गोपाळपूर.
गोपाळपूर. अच्छा, चालतंय, धन्यवाद. राम राम काका.
राम राम माऊली.
हे कांद्याचे कांदे सहित कितीला विकताय हो?
तीन रुपयाला.
तीन रुपयाला जुडी.
हा,
अच्छा, आणि फक्त पात काढून आणली तर
तीन रुपयाला, तीन रुपये, दोन रुपये.
तीन रुपयालाच विकती.
हा हा, काही नाही फरक पडत.
दोन्ही सेम विकतं, एवढा काही फरक पडत नाही. चालतंय. कुठले आहे तुम्ही?
गोपाळपूर.
गोपाळपूर. धन्यवाद.
ते आहे पण न्यायला वीस रुपये भाडं लागतं ना.
बघूया समोर जाऊन आणखी.
दहा नाही ना बारा नाही.
भाऊ नमस्कार. हे मेथी जुडी कितीला विकताय आज?
दहा रुपये अठरा रुपये झाले.
दहा अकरा रुपये जुडी.
नाही एक
हा हा ना, एक जुडी दहा अकरा रुपयाला ना, ही जुडी दहा अकरा रुपयाला. आणि कोणतं गाव आहे तुमचं?
मांडकी.
मांडकी. स्वतः तुम्ही शेतकरी?
हा, शेतकरीचे.
हा चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
पालकचा रेट जाणून घेऊयात. पालक पण मला वाटतं एक दहा रुपयापर्यंत जुडी विकती. कितीला विकताय काका?
सहा रुपये सहा.
सहा रुपयाला.
हो.
आणि गाव कोणतं आहे तुमचं?
पळशी.
पळशी. सहा रुपयाला जुडी विकताय पालकची.
हा.
ओके चालतं, धन्यवाद.
यांना यांना
चला मेथी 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 चला तीन सौ पच्चीस तीन सौ पच्चीस चला बारा रुपये मेथी.
बारा रुपयाला जुडी विकताय का?
चला सुपर मेथी सुपर मेथी बारा रुपये. चला तीन सौ पच्चीस तीन सौ पच्चीस. चला माल सुपर है माल सुपर है.
ही बारा रुपयाला, बारा रुपयाला जुडी विकताय.
चला माल भारी माल भारी. हो बारा रुपये.
आणि गाव कोणतं आहे तुमचं?
वरवंडी.
वरवंडी, तालुका पैठण.
हो. पैठण. हो.
अच्छा. आणि दररोज या मार्केटला घेऊन येता का तुम्ही?
रोज डेली.
डेली.
हो.
आणि आता कितीला मेथी टाकली होती तुम्ही?
मेथी टाकली होती पन्नास किलो.
पन्नास किलो टाकली होती.
हो.
आणि आतापर्यंत किती काढली एक अंदाजे?
काय पावसामुळे खराब झाला तसं सर, एवढं काय माल झालं नाही.
हो का? जास्त माल झाला नाही. आणि परवडतं का तुम्हाला एवढ्या रेटमध्ये?
कधी परवडतं कधी कमी नाही जातं.
हा, कधी याच्यापेक्षा कमी नाही जात.
बारानं गेलं तर थोडं होते लेवल, पण मग याच्यापेक्षा कमी गेलं म्हणून परवडतं.
किती रुपयानं जायला पाहिजे म्हणजे तुम्हाला परवडतं?
कमीत कमी वीस रुपये पंधरा वीस रुपये गड्डी जायला पाहिजे. म्हणजे ह्या ह्या सिच्युएशनला पावसाळ्यात.
हा
उन्हाळ्यात कमी नाही गेली तरी पुरतं, पण या पावसाळ्यामध्ये माल खराब होतो आणि मालाला जास्त मेंटेनन्स असतो, त्याच्यामुळे पंधरा वीस रुपयेपर्यंत जर माल गेला तर मग शेतकऱ्याला पुरतो.
हा अच्छा. मग तुम्ही थोडीशी आणखी लेट टाकली असती तरी ती हिवाळ्यामध्ये चालू झाली असती, मग मार्केट रेट जास्त भेटला.
मग हिवाळ्यामध्ये मालाची आवक वाढते, मालाची आवक वाढते, माल खराब होत नाही आणि मग भाव थोडा कमी भेटतो.
हा अच्छा, म्हणजे मालाचं जर आपण हिवाळ्यामध्ये टाकायला गेलो तर ते आवक जास्त होते आणि आवक जास्त झाली तर मार्केट रेट उतरतो.
हो मार्केट डाऊन होतं.
अच्छा, त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं लवकर टाकलं, लवकर काढली
हो आता पावसाळ्यात कसं आहे, आता याला औषध पाण्याचे जास्त मेंटेनन्स असतो, त्यामुळे पंधरा वीस रुपयेपर्यंत जर माल गेला तर मग माल पुरतो.
तरी परवडतं.
मग दहा
आणि नंतर हिवाळ्यामध्ये जर काढायचं म्हटलं तर मग जास्त फवारणी लागतात.
हो
अच्छा, दुसरा इतर भाजीपाला टाकलेला आहे की
इतर भाजीपाला आपल्याकडे गवार असते.
गवार?
हो गवार असते, कोथिंबीर असते.
हा हा मग आता गवार चालू नाही आहे समजा, आणखी चालू आहे का?
गवार चालू आहे. हो
आणि गवार आणली नाही मग आज?
आणली होती, विकली गवार.
काय किलो विकली?
गवार विकली तीस रुपयेपासून तर सत्तर रुपये किलोपर्यंत विकली.
तीस रुपयापासून सत्तर रुपये किलोपर्यंत.
ठोक हो ठोक ठोक ठोकमध्ये होलसेल होलसेलमध्ये हो
हा, ठोकमध्ये जसं आलं तसं विकून टाकली तीस रुपयापासून सत्तर रुपयापर्यंत.
विकून टाकली. मालाची क्वालिटी पाहून विकावं लागतं.
अच्छा, आणि कोथिंबीर
कोथिंबीर आता सध्याला चार पाच रुपये चालू आहे.
चार पाच रुपये जुडी.
कोथिंबीर पण आणली होती आज, ते पाच रुपये विकली.
हा, पाच रुपये विकून टाकली.
हो
चालते, धन्यवाद.
ठीक आहे.
तर बघूयात शेतकरी मित्रांनो समोर जाऊन आणखी कोणत्या यांचे काय रेट झाली इथं. आपण बऱ्यापैकी भाव जाणून घेतलेले आहेत. कोणत्या एखाद्या मालाचा भाव राहिला असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून आम्ही बघता येतं आम्हाला आणि लगेच तुम्हाला भाव सांगता येतो. काका राम राम.
राम राम.
कोणतं गाव आहे तुमचं?
शिंदोन बिंदोन, शिंदोन बिंदोन आहे.
हा, शिंदोन बिंदुनी, तालुका
हा, औरंगाबाद.
संभाजीनगर.
हा,
आणि हे तुमच्या शेतातलाच माल आहे का?
मग शेतातला.
अच्छा, कोणती व्हरायटी लावली हुई?
मायकोची.
मैकोची कोणती?
एवढी.
दहा नंबर.
हा,
दहा नंबर आहे की रीत आहे?
नाही ना, दहा नंबर आहे.
दहा नंबर आहे का? आणि काय किलो विकताय आज?
चाळीस चाळीस पन्नास रुपये
चाळीस पन्नास रुपये किलो. आणि किती लावली तुम्ही?
पावशेर लागलो.
पावशेर लावलेली. डेली लावता का तुम्ही भेंडी?
हा, डेली चालू.
अच्छा, चालतंय, धन्यवाद. हो, राम राम. सीताफळ तुमच्या शेतातले आहे का हो? तुमच्या शेतातले आहे का? आणि गाव कोणतं तुमचं?
जटवाडा.
जटवाडा. काय किलोपर्यंत विकताय सीताफळ?
काय तीस वीस रुपये.
वीस तीस रुपये किलो. वीस ते पंचवीस रुपये किलो. अच्छा, हिरवा माल आहे का?
हिरवा माल.
पिकलेला आहे का न पिकलेला नाही आहे? पिकलेला नाही आहे का
नाही.
त्याच्यामुळं. अच्छा, आणि कोथिंबीर कशी विकताय?
काय तीन चार रुपये विकायली.
तीन चार रुपये जुडी. जुडी तीन चार रुपयाला. आणि शेपू?
शेपू.
शेपू तुमचं आहे का? काय किलो कसं विकताय जुडी?
हे सहा रुपयाला.
सहा रुपयाला जुडी.
हा.
अच्छा, तुमचं गाव कोणतं आहे का?
हर्सुल.
हर्सुल.
हा, छत्रपती संभाजीनगर.
चालतं, धन्यवाद, Thank you. आपण जवळपास सगळा जो बाजारभाव आहे तो जाणून घेतला आहे. तरी आणखी एखादा काही माल राहिला असेल, एखादा भाजीपाला राहिला असेल तर तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये, जेणेकरून आम्हाला तुम्हाला तो सांगता येईल. फक्त लगेच कमेंट करा, जेणेकरून आम्हाला लगेच तुम्हाला सांगता येईल की आजचा बाजारभाव या मालाचा हा चालू आहे म्हणून. बघूयात आणखी.
बाजारभाव सांगा कसं काय माल विकतोय सध्या, काय अडचण येत आहेत?
भाऊ राम राम.
आज मेथीचा भाव आज दहा अकरा बारा रुपये चालू आहे.
अकरा ते बारा रुपये जुडी.
हा, अकरा अकरा ते बारा रुपये.
अच्छा, आणि तुमच्या शेतामध्ये आणखी काय मा टाकलेलं आहे तुम्ही भाजीपाला?
आणि भाजीपाला वांगे आहे, पालक आहे. पालक तर पावसामुळे पूर्ण खराब झालेला आहे.
हा हा.
आणि मेथी आणि कोथिंबीर सध्या ठीक आहे.
मेथी आणि कोथिंबीर
हा, कोथिंबीर दोन रुपये तीन रुपये जुडी चालू आहे.
जुडी कोथिंबीरची, आणि मेथीच्या दहा ते अकरा रुपये बारा रुपयापर्यंत चालू आहे.
हा, मेथी दहा ते अकरा रुपये.
अच्छा, गाव कोणतं हो तुमचं?
फुलंब्री.
फुलंब्री, प्रॉपर फुलंब्री का?
हा, प्रॉपर फुलंब्री.
अच्छा, आडनाव काय म्हणले?
कुदळी.
कुदळी. चालतं, धन्यवाद. हा. तर बघा शेतकरी मित्रांनो, फुलंब्रीहून आजूबाजूहून भरपूर शेतकरी आलेले आहेत. जे आपलं
क्या भैया?
ये
कड़ी पाला है.
कड़ी पत्ता की क्या जुड़ी बिक्री?
पाँच रुपये.
पाच रुपये में जुड़ी. और पुदीना?
पुदीना चार रुपये.
पुदिना चार रुपये जुडी. आणि तुमच्या शेतातला माल आहे का? शेतकरी तुम्ही स्वतः आहे की कसं आहे?
ये भैया ये अपना घर का है और ये भी घर का है.
हाँ, दोनों भी घर के जी.
हाँ, कुछ बाहर का भी रहता अपने पास, लेकिन आज माल नहीं लिया.
हाँ, आज तुमने माल ही नहीं खरीदा, ये घर का ही माल है.
घर का बेच रहे.
और गांव कौन सा है तुम्हारा?
हाँ, नायगाव.
गांव काय नावगाव? नायगाव के है क्या तुम?
हाँ.
अच्छा, चलो thank you.
बाजारभाव बाजारभाव सांगा, कसं काय माल गेला काय नाही.
हे चुक्याची भाजी आहे का?
चुक्याची भाजी कोथिंबीर आहे.
आणि चुक्याच्या भाजीच काय जुडी गेली आज?
सहा रुपये.
सहा रुपयाला जुडी.
हा.
आणि कोथिंबीर?
कोथमीर चार रुपये, पाच रुपये.
कोथिंबीर चार रुपये ते पाच रुपये.
हा.
आणि मेथी?
मेथी दहा रुपये, बारा रुपये.
मेथी दहा बारा रुपये.
हो.
गाव कोणतं आहे काका तुमचं?
पळशी.
पळशी, शहर पळशी.
शहर पळशी.
अच्छा, चालते, धन्यवाद काका.
कोणतं चॅनल आहे आपलं?
कृषी संवर्धन महाराष्ट्र.
आठ ते बारा रुपये.
हे तुमचं आहे का डांगर? नाही का? शेटची घेतलेले आहे का ते? हा हा.
तर मंडळी, आज आपण भरपूर जे माल आलेला होता त्याचा बाजारभाव आपण इथं जाणून घेतलेला आहोत. आणि दररोजच्या प्रमाणे आपण असंच दररोज आपण जे बाजारभाव आहेत ते जाणून घेत राहतो. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की आमचं नेमकं आपण काय सुधारणा करायला पाहिजे. आणि जर तुमचं काही क्युरी असेल तर ती पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि आपण दररोज असं चॅनलला जे चालू राहतं, हे लाईव्ह चालू राहतं एक पाच वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत आपण दररोज लाईव्ह चालू ठेवतो. आणि इथले जे छत्रपती संभाजीनगर जाधववाडी इथले आपण बाजारभाव सांगत असतो. तर इथंच आपण स्टॉप करूया आजचे बाजारभाव. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.